तर Kartiki Ekadashi निमित्त ठाण्यामध्ये विठ्ठल भक्तांची रीघ लागली. उपवनमध्ये 51 फूट विठ्ठलाच्या मूर्तीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते काल उपवनमध्ये भव्य दिव्य कार्यक्रम झाला. यानंतर आज एकादशी निमित्तानं भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली.
आज Kartiki Ekadashi आहे आणि मी सध्या ठाण्यातील उपवन तलाव परिसरामध्ये आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी झालेली आहे. विठुरायांची 51 फूट उंची अशी मूर्ती या ठिकाणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे आणि 2 दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते या मूर्तीचं लोकार्पण देखील झालेले आहे आणि आज Kartiki Ekadashi मुळे मोठ्या प्रमाणात या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या घाटावर अशी मोठी मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी लोकांची गर्दी झालेली आहे. जे नागरिक आहेत ते या ठिकाणी फोटो टिपताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या संपूर्ण परिसरामध्ये आता गर्दी व्हायला लागली आहे. एकंदरीत हा उपवन हा पर्यटन स्थळ मानला जातो. जे नागरिक आहेत या ठिकाणी विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आपल्याला उपवन तलावावर परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय राजभरसह हितेश पांचाळ, ABP Majha, Thane.